गीता, गीता, माझा डबा भरून झाला का? शर्टचे हात फोल्ड करत मोहन बाहेर आला. आई, गीता कुठेय? माझा डबा भरून दे म्हणावं. डबा भरून द्यायला ती घरात असायला हवी का नको? का, इतक्या सकाळी कुठे गेलीय? काय माहीत कुठे गेलीय? पाच मिनिटांत जाऊन येते बोलली आता अर्धा तास होत आला. आरू, आरू. हां बाबा. बाळा, आई कुठेय? बाहेर बघ जरा कुठे दिसतेय का? बाबा बोलावतात म्हणून सांग. आई, आई. आरूने दारातून हाका मारायला सुरुवात केली. हो आले आले. कमरेला खोचलेला पदर सोडून त्याला हात पुसत ती घरात आली. मोहन दारातच उभा होता. काय गं, कुठे गेली होतीस इतक्या सकाळी? त्याने रागात विचारलं. अहो ते. ते जाऊ दे, आधी माझा डबा दे. हो देते, दोन मिनिटं थांबा, पटकन पोळ्या करून देते. करून देते म्हणजे? डबा अजून बनवायचाय? अहो कणीक मळून झालंय, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात. तूच खा त्या पोळ्या. इथे लोकल माझ्या बापाच्या घरातून सुटत नाही समजलं? टेबलवरची बॅग घेऊन तो तणतणत बाहेर पडला. काय गं, कुठे गेली होतीस सकाळ सकाळी? अहो आत्याबाई, ते राणेकाकूंना जरा बरं वाटत नाहीये म्हणून त्यांना मदत करायला गेले होते. त्या थेरडीला काय धाड भरलीय मदत करायला? स्वतःची सून टिकवता आली नाही आणि आता माझ्या लेकाच्या संसारात मागे लागलीय. नाही हो आई. बस कर तिची नाटकं. उगाच तुला तिचा पुळका यायला नको. माझं पोरगं तर उपाशी पाठवलंस, किमान स्वतःच्या पोरीला तरी खाऊ घालून शाळेत पाठव म्हणजे झालं. हो जाते. फार वाद न घालता गीताने शरणागती पत्करली अन तिथेच विषय थांबवून किचनमध्ये निघून गेली. आयला आजचा दिवस खराब आहे. मोहन स्टेशनवर पोचला खरं लोकल नेमकी पंधरा मिनिटं लेट होती. गर्दी भयानक वाढली होती त्यामुळे त्याची अजूनच चिडचिड होत होती. नेहमीपेक्षा अर्धा तास तो उशिरा कामावर पोचला त्यामुळे वरिष्ठांकडून बोलणी खावी लागली अन त्याला नेहमीपेक्षा लांबच्या साईटवर पाठवण्यात आलं. दुपारी जेवणाच्या सुट्टीपर्यंत काही वाटलं नव्हतं पण नंतर मात्र भुकेने पोटात कावळे ओरडू लागले. सकाळी प्लेटभर पोहे खाल्ले होते त्यावरच होता. आजूबाजूला एखादं हॉटेल किंवा टपरीही नव्हती आणि काही आणून खायचं म्हटलं तर जवळपास दीड दोन किलोमीटरवर एकही दुकान नव्हतं अन त्याहून लांब जायचं म्हटलं तर त्याच्याकडे गाडीसुद्धा नव्हती. शेवटी पोटाची खळगी भरण्यासाठी त्याला पाण्याचा सहारा घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. इकडे गीताच्याही मनाला हुरहूर लागून राहिली होती. मनात आलं होतं त्याला फोन करावा. कामावर जाताना काहीतरी खायला घेऊन जावा म्हणावं खरं त्याच्या रागाचा अनुभव असल्यामुळे तिने तिचा विचार झिडकारला अन पुन्हा कामात गुंतून गेली. काय करायचं रे देवा, आज माझ्या पोटचा गोळा उपाशीच राहणार. दुपारी जेवायला बसल्यावर ठरल्याप्रमाणे सासूने टोमणा हाणला अन गीताच्याही घशात घास अडकला. शेवटी न राहवून दुपारी चारच्या दरम्यान तिने कॉल केला. हां बोल आई. आई नाही, मी गीता बोलतेय. कशाला फोन केलास? जिवंत आहे की मेलोय बघायला? त्याने रागात बोलणं केलं. अहो असं अभद्र बोलू नये हो. तिचा कंठ दाटून आला. मग कसं बोलू? तुझ्यामुळे आज मला उपाशी राहून काम करावं लागतंय. अहो मी बोलले होते ना दोन मिनिटं थांबा. अक्कल शिकवायला फोन केलास मला? नाही हो तसं नाही. मग ठेव फोन. तुझं रडगाणं ऐकायला वेळ नाही माझ्याकडे. रागात त्याने कॉल कट केला अन त्याचं काम करू लागला.
संध्याकाळी काम करून घरी आला तेव्हा सात वाजले होते. गीताने तो यायच्या आतच सगळं जेवण आवरलं होतं. त्याचे हातपाय धुवून झाल्यावर तो जेवायला बसला. तिने ताट वाढलं. खरं पूर्ण जेवण होईपर्यंत तो तिच्याशी एकही शब्द बोलला नाही. काही हवं असेल तर आईकडे मागून घेतलं खरं तिला हाक मारली नाही. सगळ्यांची जेवणं झाल्यावर तिने भांड्यांचा पसारा उचलला, नवऱ्यासाठी अंथरूण घालून दिलं. अन स्वतः मात्र जेवून भांडी घासायला निघून गेली. स्वयंपाकघरावरून परत येईपर्यंत मोहनची झोप लागली होती. त्याच्याकडे बघितल्यावर तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले. कारण नेहमी त्याच्या बाजूच्या तिच्या जागेवर आज त्याने लेकीला झोपवलं होतं. तिने पदराने अश्रू पुसले अन लेकीच्या बाजूला अंथरुणावर पाठ टेकली. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहन उठायच्या आत तिने डबा बनवून ठेवला. त्याच्या वावरण्यावरून त्याचा राग अजून उतरला नव्हता हे स्पष्ट समजलं होतं. त्यामुळे गीताने स्वतः काही न बोलता मुलगीकडून त्याचा नाश्ता, डबा, रुमाल पाठवून दिलं. संध्याकाळी तो आला तेव्हाही वातावरण फार काही वेगळं नव्हतं. पण तो चिडचिड करत नव्हता हे समाधान होतं. आदल्या दिवशीप्रमाणे दुसऱ्या दिवशीही तो मुलगीला दोघांच्या मध्ये घेऊन झोपला होता. तिसरा दिवस उजाडला. तिचा नेहमीचा कामाचा व्याप सुरूच होता अन त्याचा राग अजून किती निवळलाय माहीत नसल्यामुळे ती बाहेर आलीच नव्हती. आदल्या दिवशीप्रमाणे दुसऱ्या दिवशीही तिने मुलीकडून सर्व वस्तू पाठवल्या अन स्वतः मात्र आतच थांबली. आज थोडं वाईट वाटत होतं कारण नेहमीची तिची डबा बाहेर घेऊन येतानाची प्रतिमा दिसत नव्हती. चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. एकवार तिला बघून जावं एवढंही मनात आलं. थांब, मी थोडं पाणी पिऊन येतो. हातात घड्याळ बांधत तो किचनमध्ये जाऊ लागला. सकाळपासून तिला पाहिलं नव्हतं त्यामुळे बाहेर पाऊल टाकू वाटत नव्हतं. पाणी प्यायला आत कशाला जायला हवंय? हा बघ इथे तांब्या भरून ठेवलाय, यातलं पी. आईने खमक्या आवाजात सांगितलं. इथेच आहे होय? नाईलाजाने त्याने तांब्या उचलला अन किचनकडे वळणाऱ्या दाराकडे नजर टाकत. घोटभर पाणी प्यायला. आई मी जातोय गं. तो थोडा मोठ्याने ओरडला पण ती काही बाहेर आली नाही. शेवटी नाराज होऊन तो कामावर निघून गेला. दिवसभरात चार कॉल केले पण सगळे आईनेच उचलले. शेवटी अजून एक प्रयत्न म्हणून शेवटचा कॉल केला. हॅलो. हासुद्धा आईनेच उचलला. आई जरा गीताला फोन दे. कशाला? संध्याकाळसाठी काही भाजी घेऊन येऊ का विचारतो. नको आणू. सकाळी ती घेऊन आलीय. बरं मग अजून काही हवंय का विचारतो. घरात नाहीये ती. पोरीला आणायला शाळेत गेलीय. ठीक आहे मग ठेवतो फोन. ती आली की तिला विचार आणि काही हवं असेल तर फोन करायला सांग. हा सांगते. फक्त येताना माझं आणि बाबांचं पान सुपारी आणायला विसरू नको ते आधी लक्षात ठेव. हा आणतो. येईपर्यंत त्याने तिच्या फोनची वाट बघितली पण तिचा फोन आलाच नाही. शेवटी स्टेशनवरून एका दहा रुपयाचा गजरा आणि तिच्या आवडीचं श्रीखंड विकत घेतलं. सगळ्यांसाठी ताटं केली. जेवताना ताटात श्रीखंड वाढताना तिला जरा बरं वाटलं. पण त्याने ते का आणलं असावं याची तिला कल्पनाच नव्हती. तू पण बस जेवायला. उगाच उशीर करत बसते. तोपर्यंत खोलीतली लाईट सुरू ठेवावी लागते. होय गं, तू पण जेवून घे पटकन. त्याला जरा आराम करू दे. सकाळी त्याला लवकर जायचं असतंय.
त्याला वाटलं होतं तिला समजेल त्याचा राग गेलाय म्हणून तो तिला लवकर आवरायला सांगतोय. पण ती अजूनही काही बोलत नव्हती त्यामुळे त्याचा राग परत चढत होता. सवयीप्रमाणे सगळे जेवल्यावर ती भांडी घासायला लागली तसा तोही तिला मदत करू लागला. तिला थोडं वेगळं वाटलं पण त्याला खरंच झोपायचं असेल म्हणून तिने दुर्लक्ष केलं. भांडी घासायला ठेवून ती अंथरूण घालायला आली तर त्याने अर्धं अंथरूण घालून झालं होतं. "अहो मी करते. तू अजून इथेच आहेस? भांडी घासली नाहीस? " "नाही, ते आधी घास जा पटकन नाहीतर आई ओरडेल. " "हां जाते. " आल्या पावली ती परत मागे फिरली. मोहन अंथरुणावर पडून तिची वाट बघत होता पण ती काही रूममध्ये यायचं नाव घेत नव्हती. मोहन लाईट बंद कर बाळा, झोप लागणार नाही. "हां करतो आई. " चाळीतलं रूम. घरात आल्या आल्या डाव्या बाजूला एक रूम होती त्या दोघांना झोपण्यासाठी. पण त्याला दरवाजा नव्हता. फक्त एक पडदा ओढून घेतला होता. त्याने उठून लाईट बंद केली अन गीता अजून का आली नाही बघण्यासाठी किचनमध्ये गेला. "काय रे कुठं निघाला? " मेन खोलीत झोपलेल्या आईने विचारलं. "तहान लागलीये, पाणी पितो जरा. " "तिला सांग खोलीत पाणी ठेवत जा म्हणावं. दररोज सांगायला लागतंय का हे? " "हो सांगतो. " बोलतच तो किचनमध्ये गेला. ती नुकतीच भांड्यांचं बास्केट घेऊन आत आली होती अन कपाटावर भांडी लावत होती. "आता भांडी लावत बसू नको, उद्या सकाळी लाव. आत्ता त्याच्या आवाजाने आईला झोप लागणार नाही. " "हं. " तिच्यावर तिरकस कटाक्ष टाकत त्याने पाणी पिण्याचं नाटक केलं अन परत खोलीत निघून गेला. जवळपास पंधरा मिनिटं होत आली पण ती आली नव्हती. आता तर राग सातव्या अस्मानावर पोचला होता. पण तो काही करू शकत नव्हता कारण आई बाहेर झोपली होती. तो तिच्यासाठी इतका तळमळत होता अन त्याला वाटत होतं ती मुद्दामून येत नाहीये. त्याने दोन दिवसात जो तिला त्रास दिला होता त्याचा बदला घेतेय. पण त्या बिचारीला याची पुसटशीही कल्पनाही नव्हती. शेवटी रागात त्याने झोपायचा निर्णय घेतला अन एका कुशीवर वळला. थोड्या वेळात सगळे शांत झाल्यावर ती दबक्या पावलांनी आत आली अन झिरो बल्बच्या उजेडात पाहिलं तर तिची लेक एका बाजूला झोपली होती. तिचं तिलाच समजलं नव्हतं त्याचा राग गेला की नाही. "झाली का तुझी सगळी कामं? काही राहिलं असेल तर बघ अजून. " त्याने चिडून खुसफुसत विचारलं अन ती स्वतःच मनाशी शाब्दिक युद्ध खेळत असताना त्याचा आवाज तिच्या कानात घुमला. "अ आहे एक काम. " ती लगबगीने कपाटाजवळ गेली अन गळ्यातलं मंगळसूत्र काढून साड्यांच्या मागे लपवलेल्या डब्यात ठेवू लागली. रागातच त्याने अंगावरचं अंथरूण बाजूला करून तिच्या मागोमाग पावलं टाकली अन ती डबा ठेवत असतानाच एका हाताने तिचं तोंड दाबून दुसऱ्या हाताने तिच्या पोटाला करकचून विळखा घालत तिच्या मानेवर हलकासा चावा घेतला. आ! क्षणार्धात थरथरली ती ज्याची वेदना शरीरभर पसरली. तिला वास्तवाचा भास होताच त्याचं बोट तिने दातात घट्ट पकडलं. डोळ्यातलं पाणी खळकन त्याच्या हातावर पडलं अन तेच ओघळत तिच्या ओठावर स्थिरावलं. हातातला डबा ठेवायच्या आधीच फरशीवर आदळला अन त्या आवाजाने सासूला जाग आली. "काय गं काय पाडलंस यावेळेला? " "काही नाही, डबा पडला. " आडवा गिळत त्याच्या तोंडावरचा हात बाजूला करत तिने घुसमटल्या आवाजात उत्तर दिलं. "इतक्या रात्री कशाला धडपडत असते काय माहिती. जा जाऊन झोप जा. हां, चल झोप चल. तोंडातून एक शब्द जरी काढलास तर सोडणार नाही लक्षात ठेव.
अहो काय करताय? कवटाळलेल्या अवस्थेत ओढत तो तिला अंथरुणापर्यंत घेऊन गेला अन झोपायला सांगितलं. हो झोपते, खरं सोडा मला. ती रडवेल्या आवाजात म्हणाली. का सोडू? तिचा पदर बाजूला करत त्याने त्याची मान तिच्या छातीवरच्या पदरावर घुसवली. ती नेहमीप्रमाणे श्वास रोखून सर्व अनुभवत होती अन तो तिच्या मुलायम भरगच्च उभारावर तुटून पडला होता. अहो जरा हळू, सासूबाई जाग्या असतील. तिने निरर्थक प्रयत्न केला त्याला थांबवण्याचा पण तो काही केल्या कमी पडत नव्हता. बघता बघता तिची साडी तिच्या शरीरावरून बाजूला झाली होती अन त्याच्याबरोबर तिचं ब्लाऊज आणि पेटीकोटसुद्धा. त्याने स्वतःचे कपडेही बाजूला फेकले अन तिच्या मोहक शरीराला चावू लागला. ती कण्हत होती, विव्हळत होती पण तिला त्या वेदनाही तितक्याच हव्याहव्याशा वाटत होत्या. तो तिच्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत हर एक जागेवर त्याच्या ओठांची मोहर उमटवत होता. अन ती खुलत होती. खूप वेळ तिला स्वतःखाली दाबून ठेवल्यानंतर तो थोडा बाजूला झाला. तिला वाटलं तो थांबला पण तसं न होता तो स्वतःला कम्फर्टेबल कसं होईल ते बघत होता. त्याने तिच्या कमरेखाली उशी देत तिला अजून खाली ओढलं. आता यापुढे काय घडणार याची तिला पूर्ण कल्पना होती. तिने तिच्या बाजूला टेकलेले त्याचे दोन्ही हात घट्ट पकडले अन त्याच्या एका झटक्यात तिच्या तोंडून मादक स्वर बाहेर पडत तिची नखे त्याच्या हातात रुतली. पुढचे काही क्षण तिचे हेलकावे घेणारे शरीर स्थिर झाले अन तिचं शरीर थंड पडलं.